हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा पाणी? सकाळचा टायमिंग आहे आणि मी सकाळचं विचारत आहे तुम्हाला. तर आज मी रील्स बनवल्यात आणि मी तयार झालेली होती अशी. आणि माझी ह्या साडीला किती वर्ष झालेली असतील तुम्ही सांगा. आणि घातली असेल खूप तर खूप पाच सहा वेळा. तर आणि हा ब्रासूचा ब्लाऊज आहे, नक्कीच तुम्हाला समजणार आहे ब्रासूचा आहे. तर हा ग्रे कलर हाफ हाफमध्ये आहे माझी ही साडी, हाफ हाफमध्ये, पद पदर वेगळा आणि बाकीची साडी वेगळी. तर ह्या साडीला माझ्या झालेले आहेत बारा वर्ष, बारा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. ही साडी मी घेतलेली होती पंचमीच्या टायमिंगला बरं का, जेव्हा मी माझं घर सोडलं होतं, सगळे सोडलं होतं त्या टायमिंगला पहिली साडी होती ही माझी स्वतःहून, म्हणजे नाही का वेगळं झाल्यानंतर स्वतःहून घेण्याची घेतलेली ही साडी. तर ही साडी माझ्यासाठी खूप खास आहे आणि म्हणून मी ही साडी कुणाला देत नाही. तर माझी लाडूबाई पण ही मला साडी मुद्दा म्हणून मागत होती तिला, कारण ह्याचं सगळे रिझन माहिती आहेत. माझ्या प्रत्येक माझ्या घरामध्ये तुम्हाला खरं सांगते, माझ्या घरामध्ये ना माझ्याकडे काय आहे, मला काय आवडतं, मी काय केले माझ्या आयुष्यामध्ये आणि मी काय नाही केलं आणि मला काय आवडत नाही, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलांना माहिती आहेत आणि आहेतच. माझी अशी कुठलीही गोष्ट सिक्रेट नाही की माझ्या मुलांना माहिती नाही आहे. बघा, माझ्या आयुष्यामधली कुठलीही गोष्ट अशी नाही की ती माझ्या मुलांना माहिती नाही आणि मला त्यांना माहिती होऊ द्यायची नाही, त्या गोष्टीची भीती आहे, लपवायची भीती आहे, बिलकुल नाही. माझी जिंदगी खुलेआम खुली किताब आहे. जे माझे मुलं, इवन माझ्या फोनचे पासवर्डसुद्धा माझ्या मुलांना माहिती असतात आणि माझे मुलं एनी टाईम कधीही फोन हातात घेतात, यूज करतात बिनधास्तपणे. मी कधी त्यांच्याकडनं फोन घेत नाही किंवा काही नाही. ही माझी खरी लाईफ आहे आणि मी अशीच जगते आणि असंच असावं माणसाने, मला असं वाटतं की सिक्रेट असं काही नसावं, आपल्या लोकांपासून सिक्रेट असं काही ठेवलेलं नसावं, सगळं माहिती असायला पाहिजे. आणि मी अशी एक व्यक्ती आहे, मी असं खूप मोठेपणा करत नाही आहे माझा स्वतःचा की मी अशी आहे, परंतु हो माझ्या घरात काही रूल आहेत आणि ते आहेत आणि ते आहेतच, कंप्लीट आहेत. माझ्या घरामध्ये माझं वैयक्तिक स्वतःचं आयुष्य कुठलंही माझ्या मुलांपासून झाकलेलं नाही आहे. अडचणी, प्रॉब्लेम, सुख दुःख सगळे मी माझ्या मुलांसोबत शेअर केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, माझ्या घरामध्ये कधीही कुणीही माझा मोबाईल घेऊ शकतं, इझिली ओपन करू शकतं, यूज करू शकतो. त्याच्यामध्ये कुठलंही अशी गोष्ट सिक्रेट नसते की ज्यांनी करून मला भीती असते की माझे मुलं मोबाईल घेतलं तर हे बघतील ते बघतील, बिलकुल नाही. आणि माझ्या मुलांना सगळ्या गोष्टीचे पासवर्ड पण माहिती आहेत, टोटल सगळ्या अकाउंटचे सुद्धा. तर ही असं असावं माणसानी आणि हीच अपेक्षा मला समोरच्याकडनं असते. इवन माझे मुलं जोपर्यंत म्हणत नाही ना, त्यांचा फोन वाजत असतो आणि जोपर्यंत ती म्हणत नाहीत ना मम्मी रिसीव्ह कर, तोपर्यंत मी फोन रिसीव्ह पण करत नाही. हे हे आहे माझी खरी म्हणजे माझी खरी ज लाईफ जगण्याची स्टाईल की मी माझ्या मुलांचे फोन चेक करणं तर सोडा, पण साधे त्यांचे फोन जरी वाजत असतील ना किती बी, ते वॉशरूमला गेले असतील, आंघोळीला गेले असतील, तरीसुद्धा मी रिसीव्हसुद्धा करत नाही जोपर्यंत तो आतून ते सांगत नाहीत मला की रिसीव्ह कर. आणि एक गोष्ट सांगते, माझा फोनसुद्धा आल्यानंतर माझे मुलं मला विचारल्याशिवाय रिसीव्ह करत नाहीत, हे पण तुम्हाला तेवढंच सांगते. आणि माझं असं काही हे नसतं म्हणून मी डायरेक्टली सांगत असते. मी इवन किचनमध्ये असले काही जरी असले तरीसुद्धा मी सांगत असते रिसीव्ह कर, नाहीतर मला इकडे आणून दे. तर असंच जगा खरोखर की तुमच्या मुलांना तुमच्यावरती डाऊट येईल असे काही करू नका. आणि मुलांनी पण तसं राहावं, माझं असं मत आहे की मुलांनी पण तसं राहावं. पण तुम्हाला सांगते, मी अशी वागते पण माझी मुलं माझ्याकडून ती शिकत नाही आहेत. माझ्या मुलांच्या मोबाईलला पासवर्ड असतात, असले तरी ती मला माहिती नसतात. दुसरा मुद्दा, ते सगळ्या गोष्टी अशा सिक्रेट असतात त्यांच्या, असो मला काही फरक पडत नाही, कारण प्रत्येकाची जगण्याची स्टाईल वेगळी वेगळी असते. काही लोकांच्या मनामध्ये चोर असतो, चोर, आणि ते तशी वागतात. तर माझ्या मनामध्ये काही चोर नाही आहे आणि मला कुणा मी कुणाच्या असं मना खुलेआम मी कुणाच्या बापालाही घाबरत नाही. जे काय करते ते खुलेआम करते आणि करते आणि करते तर मी स्वीकार पण करते, बरोबर. मी मला फॅशनबाज राहायला आवडतं, मला फिरायला पण आवडतं, पण वेळ नाही भेटत, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मला फ्रेंडशिप करायला पण आवडते, मला सगळ्यांशी बोलायला पण आवडतं, पण चांगलं बोलावं, जास्ती डीपमध्ये जायला नाही आवडत, कुणाची पर्सनल लाईफ ऐकून घ्यायला आवडत नाही. म्हणजे कुणी सांगितली स्वतःहून तर ठीक आहे, पण मी कधी कुणाला पर्सनल विचारत नाही. माझे काही रूल आहेत आणि ते रूल मी नक्कीच फॉलो करते. मी कधीही कुणाला कुठे राहता पण विचारत नाही, बाकीचं तर लांबच सोडा. आणि पर्सनल गोष्टी मला कुणाच्या जास्ती डोकवायला पण ज आवडत नाही आणि माझ्या पर्सनल गोष्टीमध्ये कुणी डोकवू नये ही पण माझी अपेक्षा असते. बाकी ज्याची त्याची मर्जी राहिली. तर चला आता मी विषय या पुढेचा विषय कंप्लीट करते की मी त्या व्हिडिओमध्ये थोडंफार बोलले होते की माझ्या घरात वैयक्तिक असं असायचं तर कसं असायचं, तर माझ्या घरामध्ये ना कधीही मला आठवत नाही आहे की माझ्या नवऱ्याने कधी साधं माझ्यासाठी एखादं फूल गजरा घेऊन आलाय.
किंवा माझ्यासाठी त्यानं माझ्या बर्थडेला कधी एखादं गिफ्ट दिले किंवा ॲनिव्हर्सरीला कधी एखादं गिफ्ट दिले, बिलकुल नाही. आणि ती मी त्याच्याकडनं अपेक्षा बी ठेवत नव्हते, कारण तो एकदम असा एकतर पहिला मुद्दा की प्रेम म्हणजे फक्त समजून जा आता, प्रेम म्हणजे त्याच्या नजरेत फक्त असं होतं की एक वस्तू यूज करणे अशा पद्धतीचं. प्रेमाचा अर्थ लांब लांबपर्यंत कळत नव्हता. प्रेमामध्ये तो व्यक्ती एकदम झिरो आहे आणि अजून पण झिरोच आहे आणि शेवटपर्यंत तो झिरोच राहणार आणि झिरोच मरणार आहे. प्रेमाचा अर्थ त्याला कळतच नव्हता. प्रेमाचा अर्थ म्हणजे एखाद्याला इच्छेविरुद्ध यूज करणे, बरं का. एखाद्याची इच्छा नसताना पण त्याला जबरदस्तीने यूज करणे हा त्याचा प्रेम करण्याची पद्धत होती आणि होती. तो तो खूप वेळा माझ्यासोबत सुद्धा जबरदस्ती करायचा बऱ्याच वेळेला. त्यामुळे मला ते पूर्णपणे माहिती आहे की ती प्रेम म्हणजे तसं असायचं त्याचं. आणि त्यामुळे तो माणूस असा कधीही स्पेशल फील करणं, कुणा म्हणजे नाही का बायकोशी कसं ग वागावं हे त्याला कळायचंच नाही. गोड बोलावं, व्यवस्थित वागावं, मारझोड करू नये, त्रास देऊ नये असं कधी करत नव्हता. असं त्याला कधीच वाटत नव्हतं. आणि दुसरा मुद्दा, मला फक्त तो फक्त संक्रांतीला, लक्षात घ्या, फक्त संक्रांत आणि वटपौर्णिमा, त्याचं आयुष्य वाढवण्यासाठी जे जे दोन सण असतात ना त्या सणांसाठी फक्त तुम्हाला साडी घ्यायचा, बाकी कुठल्याही सणाला तुम्हाला साडी घ्यायचा नाही. दीपोळी नाही, पंचमी नाही, कुठल्याही बाकीच्या कुठल्याही सणाला तुम्हाला साडी घ्यायचा नाही. परंतु हे दोन सण ठरलेले असायचे वर्षातनं दोनदा त्यांना मला साडी घ्यायचा. का तर फक्त की फक्त ती आपल्यासाठी उपवास करते. इतका स्वार्थी माणूस होता तो, विचार करा. स्वार्थच आहे ना त्याचा. त्याच टायमिंगला फक्त तो साडी घ्यायचा. तर अशा माणसांकडनं अपेक्षा ठेवता काय तुम्ही? काय ठेवणार तुम्ही अशा व्यक्तीकडनं अपेक्षा? तर तो विचार करा की तो माणूस कसा असेल. कुठल्याही गोष्टीचं म्हणजे नाही का, प्रत्येक सणाला भांडण असायचं, प्रत्येक सणाला भांडण घालायचं तर मारामारीपर्यंत न्यायचं, मार मारूनच त्याच्या मनाची शांतता व्हायची. पहिला मुद्दा तर रिप्लायला रिप्लाय केला की तो धरला आणि मारलं, एवढाच विषय राहायचा त्याचा. मग तो सण सुद्धा तुम्हाला सांगते मार खाण्यात, रडण्यात, पडण्यात निघून जायचा. तर म्हणून मला बरेच बरेच वर्षापासून मला असे सण सुद्धा करावेसे वाटायचे नाही. मी खूपदा टाळायचे की यार ही सण येऊ नये, नाहीतर आता परत आहे मार खायचं आणि भांडण कुटाने, म्हणून असं खूपदा वाटायचं. आणि मी जेव्हा वेगळी झाले ना तेव्हापासून मी माझे सण आनंदाने साजरा करायला लागले, एन्जॉय करायला लागले आणि कुठंतरी जाऊन शांतता आणि समाधान वाटायला लागलं मला. आणि मग मी स्वतःसाठी परत कधी म्हणजे मला वाटलं ना की आता आपल्याला सण आहे, मग खरेदी करायची, मुलांची आणि माझी खरेदी ही माझं कंपल्सरी पहिल्यापासून आहे आणि आहे. ही आत्ता जी मी मध्ये आधी काही पण खरेदी करते ना, हा कधीच आमच्या घरात प्रकार नव्हता. जेव्हा मी त्या लोकांसोबत एकत्र राहत होते तेव्हा कधीच नव्हता. मुलांसाठी सुद्धा ठराविक सणवार असतात ना, त्याच टायमिंगला कपडे घेतले जायचे. नाव मोठं लक्षण खोटं, कंजूसीपणा करायचा, खूप असं खूप वेगळं होतं ते, खूप वेगळं म्हणजे नाही का. आणि तरी पण बरं ती असूनच्या असून चला ठीक आहे, ती पण असू द्या, पण ती असून ना शांतता नव्हती माणसाला घरात, समाधान नव्हतं माणूस घरामध्ये, सुखी नव्हतं माणूस त्या घरामध्ये. मग त्या घरामध्ये आपण कसं थांबणार? सुख महत्वाचं, बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतं, सुख महत्वाचं नाही आहे का? आणि माझ्या मते तर बघा, सुख खरोखर महत्वाचं आहे. कधी असं म्हणजे नाही का आपल्याला खूप जणांना असं खूप जणांना असं वाटतं, प्रत्येक म्हणजे मी पण एक महिला आहे, मुलगी आहे, होऊन गेली, तर मला पण असं वाटतं की मुलींची अपेक्षा काय असतात, एक नवरा म्हणणाराकडनं मुलींच्या अपेक्षा काय असतात की त्यांना आपल्याला सन्मान द्यावा, मान द्यावा, प्रेमाने सांभाळावं आणि आपल्या म्हणजे नाही का आपल्या सुखात दुःखात त्यांना उभा असावं आणि आपल्या पाठीशी सतत त्यांना उभा असावं, बरोबर की नाही? आणि आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी, चल ठीक आहे तुझी लायकी आहे तेवढं तरी तू तिच्यासाठी कर, खूप जास्ती नको करू, एवढीच अपेक्षा असते. परंतु आमच्या घरामध्ये त्यातले एकही व्हायचं नाही, एकही व्हायचं नाही. मग काय उपयोग अशा गोष्टींचा, काय उपयोग? जर समजा दुसरे लोक भांडत असतील तर हा त्यांच्या बाजूने उभा राहायचा मारण्यासाठी आणि भांडण्यासाठी, तर हा नवरा आहे का? नाही ना, जो तुम्हाला समजून घेत नाही, तुम्हाला साथ देत नाही, बरोबर ना? तर हे कितपत योग्य आहे तुम्ही पण मला नक्कीच सांगा. तर हे होतं आमच्या घरातलं असं रिझन असायचं आणि आमच्या घरातलं असं वातावरण असायचं की जिथं फक्त स्वतःचा फायदा बघायचा. बायको म्हणजे फक्त त्याला असं वाटायचं की एक वस्तू आहे ती आणून ठेवलेली आहे आणि तिला आपल्याला वाटेल तेव्हा यूज करायचा, विषय खतम. आणि जरा काय बोलली की मारझोड करणं, हा प्रकार राहायचा. अरे बाबा, पण ती वस्तू नाही आहे, माणूस आहे, तिला पण एक मन आहे, तिला पण एक त्रास होतो मारझाडीचा, तिला पण एक मन आहे, तिला पण त्रास होतो रोजच्या टॉर्चरचा, तिला पण त्रास होतो रोजचं बोलणं ऐकून, घाण घाण गच्चाळ शिव्या ऐकून, बरोबर की नाही? पण नाही, काही लोक असतात जे सुधरत नाहीत आणि नाही सुधरत, कुत्र्याची शेपटी जी असते ती सुद्धा एखाद्या वेळेला सरळ होईल, पण काही लोक असतात जे सरळ होत नाहीत. त्यातलाच एक नासका कांदा आमच्या घरामध्ये पण होता, जो कधी सरळ झाला नाही, आत्तापर्यंत झाला नाही, इथून पुढे पण होऊ शकणार नाही आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे कधीच होऊ शकणार नाही. तर चला, अशा लोकांवरती बोलण्यापेक्षा ना न बोललेलं बरं असतं. पण काही वेळेला काही गोष्टी निघाल्या ना की मला असं वाटतं यार बोलावं त्या गोष्टीवरती, आणि बोलणं खूप गरजेचं आहे. कारण लोक ना प्रत्येक वेळेला लेडीजला चुकीचं समजतात. काही ठिकाणी लेडीज जेंट्सला चुकीचं समजलं जातं आणि काही ठिकाणी लेडीजला चुकीचं समजलं जातं. तर थोडं स्वतः कानामध्ये आणि डोळ्यामध्ये आपल्या चार बोटाचं अंतर दिसते ना, दिसते ना, म्हणून थोडंसं आपण पहिलं बघायचं, ऐकायचं आणि मग बोलायचं. कुणावरतीही म्हणजे नाही का लगेच आरोप नाही करायचा, ही अशीच आहे, ती तशीच आहे, तो तसाच आहे, तो तसाच आहे. माझ्या घरातले सगळे लोक खुले आम डोळ्यांनी सगळं परिस्थिती बघायचे, शे ऐकायचे, तरीसुद्धा ते लोक त्यालाच सपोर्ट करायचे. मला आश्चर्य वाटतं का, म्हणजे मी दुश्मन आहे तुमची आणि तो तुम्हाला आपला आहे. अरे यार, फक्त त्याच्या त्याच्याकडनं दोन पैसे भेटतात आणि तुम्हाला मूठ ढोसायला भेटतो म्हणून तुम्ही त्याच्या साईडनं बोलता, म्हणून बहिणीच्या विरोधात उभा राहता, म्हणून बहिणीला चुकीचं म्हणता. मूठ ढोसण्यासाठी सडून मरचान तुम्ही आणि मरणारच, मरणारच आहे, मरणारच, खरोखर मरणार. तर जाऊ दे, कसं आहे, मागचं काढलं ना लय हेडॅक होतं, लय टेन्शन होतं, म्हणून मी त्या गोष्टी इग्नोर करते. सध्या तरी मी इग्नोर करते. तुम्हाला पण नक्कीच दिसत असेल की मी विषय वेगळा निवडलेला आहे. मी खूप गोष्टीपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की मला खूप त्रास होतो त्या गोष्टींचा विषय निघाला की खूप टेन्शन येतं. आणि मला ते मागे म्हणजे कसं आहे, माझं कसं आहे वैयक्तिक तुम्हाला सांगते, मी पुढे चालले ना की मला मा मागे वळून बघायची सवय नाही आहे आणि नाहीच बघायचं, आणि मी बघितलेलं पण नाही आहे. तर आता इथून पुढे सुद्धा माझं तेच राहणार आहे की मी पलटून कधीही मागे बघण्याचा विचार करणार नाही. म्हणून मी माझी लाईफ लाईफ पुढे जी आहे तसंच दाखवणार किंवा मी दुसरा विषय काही ना काही शेअर करणार, परंतु मागचे विषय मला काढायचे नाही आहेत ज्यांनी मला परत डबल त्रास होईल, बरोबर की नाही. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर विषय आवडला असेल, हा व्हिडिओ जर छोटासा तुम्हाला आवडला असेल माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दलचा, तर तुम्ही नक्कीच लाईक कराल, बरोबर. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.